नमस्कार मित्रांनो, मी अशोक मोरे, श्री चिंतामणी आयुर्वेद या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जी माहिती बघणार आहोत तर ती आहे या वनस्पतीविषयी. तर ही वनस्पती जी आहे तर ही वनस्पती तुम्हाला बऱ्याच ठिकाणी शहरला रस्त्याच्या कडेला असे सध्या आता दिसत असेल. ह्या फुलामुळे ही सहजासहजी आपलं लक्ष वेधून घेते. तर या वनस्पतीचं नाव आहे Bahava. Bahava ही वनस्पती आहे. तर याला हे फुलं झाल्यानंतर याला नंतर याला शेंगा येतात आणि शेंगा याच्या साधारण अशा हातभर लांब असतात. तर याची जाडी जसं शेवग्याच्या शेंगा असतात त्याप्रमाणे याची शेंगा लांब आणि रुंद असतात. जसे शेवग्याच्या शेंगा आपण बघतो तर त्या प्रकारचे याला शेंगा लागतात. तर या वनस्पतीचे जे फुलं आहेत सध्या आता, तर याचे आपण औषध उपयोग बघूया. पोटाचे जे सर्व आजार असतात तर तर त्या सर्व आजारावर या फुलांची भाजी जर करून खाल्ली, साधारण सात दिवस जर खाल्ली तर आपल्या जे पोटांच्या सर्व तक्रारी असतात या दूर होतात. बऱ्याच जणांना लघवीची किंवा शौच साफ होत नाही अशा तक्रारी असतात, तर त्यावेळेस या शेंगाचा, बहाव्याच्या शेंगाचा खूप चांगला उपयोग होतो. तर त्या शेंगाचा जो गर असतो साधारण वीस ग्रॅम घ्यायचा आणि संध्याकाळी झोपताना हा गर घ्यायचा पाण्यासोबत. तर यामुळे सकाळी लघवी आणि शौचास हे साफ होते आणि आपल्या जे पोटाचा त्रास असतो किंवा तक्रारी आहेत या याने दूर होतात. तर चेहऱ्यावर जे काही वांग वगैरे असतात, डोळ्याच्या खाली काळे डाग आलेले असतात, तर या पानांचा साधारण रस जर आपण लावला, एक साधारण संध्याकाळी झोपताना सात आठ दिवस जर या पानाचा रस जर लावला या त्वचेवर तर ते डाग याने नाहीसे होतात. असा सुद्धा याचा एक चांगला उपयोग आहे. तर खूप महत्त्वाची अशी ही वनस्पती आहे, सहजासहजी ओळखता येते. सध्या याला फुलं लागल्यामुळे सहजासहजी ओळखता येते, परंतु नंतर शेंगा लागल्यावर सुद्धा ही आपल्याला ओळखता येते काय. तर ही माहिती कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.